नऊ ते पाच जॉब नंतर माझी लाईफ अशी असते. नमस्कार मंडळी, तर आज आल्याबरोबर पार्सल्सनीच माझं स्वागत केलं. त्यानंतर मग अगोदर सर्व रूममधल्या लाईट लावून घेतल्या, कारण मला भीती वाटत होती, अंधार पडला होता. आणि गेले तर होते मी फ्रेश व्हायला, पण हेअर वॉश करून आले, कारण गरमीच एवढी जास्त होत होती. मग निवांत बसून पाणी पिऊन घेतलं अगोदर आणि नंतर मग लागले स्वयंपाकाला, कारण आज मस्त भाजी चपाती बनवायचा मूड होता. मग अगोदर किचनमध्ये गेले, सर्व सेट केलं, कारण मला सर्व काही असं पूर्ण सेट झालं की मगच करायला स्वयंपाक वगैरे करायला छान वाटतं. मग अगोदर सर्व खिडक्या वगैरे ओपन करून घेतल्या, देवपूजा केली आणि मग लागले स्वयंपाकाला. पीठ वगैरे भिजवून घेतलं आणि ह्या भांड्यामध्ये पीठ भिजवायला एवढं इझी गेलं ना, खूप मज्जा आली. आणि नंतर मग आज भाजी बनवायची होती गवारीची शेंग. एकीकडे भाजी बनवली आणि दुसरीकडे लगेच चपात्या बनवून घेतल्या. आणि माझ्यासारखं असं नाईन टू फाईव्ह जॉब कोण कोण करतं आणि कोणत्या सिटीमध्ये करतं नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर मग हे रॅक जे आले होते ते सेटअप केले आणि सध्या मी अजून हे बरण्यांमध्ये भरलं नाही, असंच ठेवलं. आणि या रॅकची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा. नंतर मग लगेच स्वयंपाक झाला की भांड्या वगैरे धुवून घेतले. परत गरमी होत होती म्हणून परत फ्रेश झाले, स्किन केअर वगैरे केली. त्यानंतर मग जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर परत मला आमला पावडर प्यायचं होतं, कारण मला कोणीतरी कमेंट केली की आवळ्याचा ज्यूस पी म्हणून, पण माझ्याकडे सध्या आमला पावडर आहे तर मी तेच केलं. आणि हे आमला पावडर केसांसाठी आणि चेहऱ्यासाठी चांगलं असतं म्हणे, तर बघू आता याचा रिझल्ट काय येतो. चला भेटूया मग उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.